नमस्कार मंडळी, आवाज येतो का? नमस्कार मंडळी, आपण आज वाटेल डाळीचं पिठलं करणार आहे. डाळ भिजू घालायची पाण्यात आणि एक पाच दहा मिनटं मसाला काढायचा आणि पिठलं करायचं वाटेल डाळीचं. मी आता दीड वाटी डाळ घेतली. आता आमचं म्हणजे चार पाच माणसं आहे ना, आपल्या माणसाप्रमाणे घ्यायचं. लसूण घालायचा, मिरच्या घालायच्या लाल. डाळ भिजू घात घातलेली आहे अगोदरच. आता याचं पिठलं बनवायचं, भारी पिठलं होतं, करून बघा. आता हे मसाला बारीक करायचा मिक्सरमध्ये आणि मिरच्या थोड्या जादा झाल्या वाटतं, अजून टाकीते. आता मसाला काढायचा मिक्सरमध्ये. थोडं पाणी टाकलं, मिरची थोडी बारीक करून घ्यायची, मिरची वतून घ्यायची. आता डाळ टाकायची.
पप्पा, तुम्ही दवाखान्यातून जाता जाताय ना
हरभऱ्याची डाळ आहे.
शाळेत आणि परत येता येताय ना दवाखान्यातून घरी घेऊन या लगेच.
आता ही बारीक करायची आपल्याला, थोडी बारीक करायची. पाणी टाकते,
अरे
बारीकच नाही झाली. ही अशी डाळ काढली, अशी मध्यम डाळ काढायची, लई बारीक नाही करायची.
अरे
आता गॅस पेटवायचा, तेल टाकायचं त्याच्यात.
पडून काढून जाऊ राहिलं रे.
तेल टाकलं आता आपल्याला जेवढं वाटण तसं जसं वाटण तसं. आता जिरे टाकायचे, थोडे जिरे टाकले. साधं पिठलं आहे आपलं, थोडं याच्यात हळद टाकीते. आम्ही असे लई मसाल्याच्या भाज्या नाही खाती, ॲसिडिटी होती त्याने. जास्त मसाल्याच्या भाज्या नाही खायच्या कधी. आता हे पिठलं आवाज येतो का? आता मीठ टाकायचं त्याच्यात.
ए.
काही सरपंच तुमच्या जाऊ सगळं करून घेऊ का?
तर याच्यात मिरची टाकली.
लय आवाज उठला गं. कमी कर तो आवाज.
थोडा ठसका झाला. पिठलं बनवलं.
का म्हणून बोलू राहिला?
हे बघा, असं पिठलं बनवलं. हे पिठलं जर खाल्लं ना, तुम्ही म्हणता ना आजी पिठलं भाकरी बनवीत जा, आम्ही येत जाऊ जेवायला. इतकं भारी पिठलं बनवलं. आता शिजू राहिलं ते, अजून थोडं थांबा. झाकण बिकण काही ठेवायचं नाही त्याच्यात.
माझ्या जायला आवडत.
याच्यावर पिठल्याची चव बघितली तर तुम्ही म्हणता ना आजी लई भारी पिठलं झालं हो. असं पिठलं आहे ना, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्ही म्हणता ना आजी आमच्या घरी येता का हो पिठलं बनवून द्यायला. असं पिठलं भारी बनवलंय, एकदम भारी टेस्ट असते याची. लाल लाल मिरच्या ते बी I ती पावडर नाही टाकायची, लाल सगट मिरच्या.